nitesh rane आणि yogesh kadam कोकणातील युवा नेते, एक भाजपचा तर दुसरा शिंदेच्या शिवसेनेचा. आक्रमक बाणा आणि ठाकरे विरोधी राजकारण हे दोघांच्याही राजकीय इनिंगचं सूत्र. उद्धव ठाकरेंवर तुटून पडण्यात दोघेही आघाडीवर. एक शिंदेच्या खास मर्जीतला तर दुसरा नेता फडणवीसांच्या विश्वासातला. पण आता याच राणे आणि कदम कुटुंबात वादाची ठिणगी पडले. दापोलीत सुरू झालेला हा संघर्ष तळ कोकणापर्यंत जातोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. निमित्त ठरलं नितेश राणेंची टीका आणि योगेश कदमांनी दिलेलं थेट प्रत्युत्तर. एकीकडं देशात पहलगाम हल्ल्याची चर्चा असताना कोकणात मात्र राणे विरुद्ध कदम संघर्षानं मार्केट खाल्लंय. कोकणात म्हणावा असा विरोधक नसताना तसेच दोन्ही नेत्यांकडे मंत्रीपद असतानाही असं नेमकं झालं तरी काय की राणे आणि कदम एकमेकांसमोर उभे ठाकलेत. nitesh rane विरुद्ध yogesh kadam संघर्षाची कारण नेमकी आहेत तरी काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात nitesh rane विरुद्ध yogesh kadam यांच्यातील वादाला सुरुवात कुठून झाली. तर भाजपचे नेते आणि राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांनी दापोलीमध्ये हिंदू धर्म सभा घेत हर्णेमधील दगडफेक प्रकरणावरून राज्याचे गृहराज्यमंत्री आणि स्थानिक आमदार yogesh kadam यांच्यावर नाव न घेता निशाणा साधला. दगडफेक प्रकरणातील मुख्य आरोपीचं नाव FIR मध्ये नाहीये, ही बाब गंभीर आहे. हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार असून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळं जे कुणी वाचवणारे असतील ते मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाहीयेत, हे संबंधित या खात्यातील लोकांनी लक्षात घ्यावं असं म्हणत nitesh rane यांनी अप्रत्यक्षपणे yogesh kadam यांना थेट इशारा दिला होता. राणेंच्या या इशाऱ्यानंतर yogesh kadam यांनी त्याच भाषेत प्रत्युत्तर देत पलटवार केला. nitesh rane माझे मित्र आहेत, पण माझ्या मतदारसंघात येऊन मला शहाणपणा शिकवण्याची गरज नाहीये. मतदारसंघात शांतता कशी राखावी हे मला चांगलं समजतं. मी जन्मापासून शिवसेनेत आहे. बाळासाहेबांनी आम्हाला हिंदुत्वाचं बाळकडू पाजलंय. मी कधीच भगवा खाली ठेवला नाही. याचा अर्थ nitesh rane यांनी समजून घ्यावा. एका शिवसैनिकाला हिंदुत्व शिकवू नये अशा शब्दात yogesh kadam यांनी राणेंना चोख प्रत्युत्तर दिलं. राणे आणि कदम यांच्यातील शाब्दिक चकमकीनं कोकणचं राजकारण ढवळून निघालंय. पण या दोन्ही नेत्यांमधील संघर्षाची कारणं काय आहेत? राणे आणि कदम यांच्यातील वाद आत्ताच नेमका का उफाळून आला त्याची काही कारणं समजून घेणं फार महत्वाचं आहे. तर कोकणात राणे विरुद्ध कदम संघर्ष पेटण्यामागचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे कोकणातील वर्चस्वाची लढाई. nitesh rane आणि yogesh kadam या दोन्ही नेत्यांचा कोकणात मजबूत जनाधार आहे. nitesh rane यांचा कणकवलीत तर yogesh kadam यांचा दापोलीत दबदबा आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग क्षेत्रातील स्थानिक राजकारणात राणे आणि कदम यांच्यात अंतर्गत संघर्ष आहे. राणे आणि कदम दोघेही कोकणातील स्थानिक राजकारणात आपलं वर्चस्व प्रस्थापित करू इच्छितात. कोकणात आपलंच वर्चस्व असावं असं दोन्ही नेत्यांना वाटतं. याच वर्चस्वाच्या लढाईतून nitesh rane विरुद्ध yogesh kadam हा संघर्ष पेटला असावा असं बोललं जात आहे.
कोकणात राणे विरुद्ध कदम संघर्ष पेटण्यामागचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे महायुतीतील अंतर्गत संघर्ष. राज्यात महायुती सरकार सत्तेत असलं तरी तिन्ही पक्षातील अंतर्गत मतभेद कायमच चव्हाट्यावर आहेत. खास करून स्थानिक पातळीवर तिन्ही पक्षांमध्ये स्पर्धा पाहायला मिळते. भाजपकडून शिंदे गटाची कोंडी होत असल्याच्या चर्चा सुद्धा अधूनमधून माध्यमात सुरू असतात. कोकणातील राणे विरुद्ध कदम संघर्षामागं हे सुद्धा एक कारण असू शकतं. आज कोकणाचं राजकारण बघितलं तर महाविकास आघाडीचा पुरता सुपडा साफ झालाय. भाजप आणि शिंदे गटाची पॉवर मात्र डबल झाले. narayan राणेंची दोन्ही मुलं आमदार झालेत. nitesh राणेंना तर मंत्रीपद सुद्धा मिळालंय. ते फडणवीसांच्या मर्जीतील असल्यानं भाजपकडून राणेंना बॅक केलं जातंय, बळ दिलं जातंय. त्यातच हिंदुत्वाच्या मुद्द्याला हात घालत nitesh राणेंनी आपली वेगळी इमेज तयार केली. राणेंचा कोकणातील वाढता प्रभाव शिंदे गटासाठी नक्कीच धोक्याची घंटा आहे. त्यामुळेच राणेंच्या आरेला कार करण्याची भूमिका yogesh kadam यांनी घेतलेली असावी. कोकणात राणे विरुद्ध कदम संघर्ष पेटण्यामागचं तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे जुन्या राजकारणाचा हिशोब. बाळासाहेब ठाकरेंच्या काळात narayan rane आणि ramdas kadam यांनी एकत्र शिवसेनेत काम केलं. मात्र पुढं राणेंनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये उडी मारली. त्यानंतर राणेंच्या राजकारणाला कोकणातच ब्रेक लावण्यासाठी मातोश्री आणि कदम यांनी मिळून फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न केला होता, अशा चर्चा सुरू असतात. राणेंना शह देण्यासाठी ठाकरेंनी कोकणात कदमांना बळ दिलं होतं. ramdas kadam यांनीही विरोधी पक्षनेते असताना राणेंवर तुफान हल्ला चढवला होता. गद्दार हा शब्दही ramdas कदमांनी राणेंसाठी सगळ्यात पहिल्यांदा वापरला होता असं बोललं जातं. एवढंच नाही तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत narayan राणेंचा पराभव करण्यासाठी ramdas kadam यांनीच वैभव नाईकांना रसद पुरवल्याची चर्चा अजूनही सुरू असते. म्हणजेच काय तर राणेंना जंगजंग पछाडण्यासाठी कदमांनी चांगलीच फिल्डिंग आजपर्यंत लावली होती. पण आज राणेंना सुखाचे दिवस आलेत. त्यांची दोन्ही मुलं आमदार आहेत. महत्वाचं म्हणजे भाजपची महाशक्ती त्यांच्या सोबत आहे. त्यामुळेच जुना हिशोब चुकता करण्याचा प्रयत्न आता राणेंकडून सुरू असावा. त्यातच पुन्हा एकदा राणे विरुद्ध कदम हा वाद उफाळून आलाय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? कोकणात कुणाचं वर्चस्व जास्त आहे, राणेंचं की कदमांचं? कोकणात या दोन्ही बड्या नेत्यांच्या राजकीय संघर्षात कोण कुणाला पुरून उरेल? राणे कुटुंबीय कदमांच्या राजकारणाला दापोलीमध्ये छेद देतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.